नमस्कार मित्रांनो, तर सर्वप्रथम पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी अक्षय तुमचं सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतो. आणि आजची व्हिडिओ आपल्या टायटल आणि थंबनेलवरून तर तुम्हाला माहीत पडली असेल ती काय आहे ती. आणि सध्या कोकणामध्ये पाऊस पडतोय, तो पण अवकाली, आणि अवकाली पावसामध्ये मासे आणि खेकडे भरपूर भेटतात. आणि अवकालीच नाही पण कशामध्ये पहिल्या पावसामध्ये खेकडे आणि मासे भरपूर भेटतात. तर पहिल्या पावसामध्ये वलगण, मल्याच्या माशांची वलगण, पाती, सुतेरी, टोल, आणखी दुसरं ह्याला आपला मेन म्हणजे पाती मासा. तर तुम्ही मागची व्हिडिओ बघितलीच असाल, आपल्या चॅनलच्या वरती उपलब्ध आहे आपल्या चॅनलवरती ती व्हिडिओ. आणि रात्रीचे कसे मासे मारले ते तुम्ही बघितलंच असाल. आणि जसं आपण रात्रीचं जिथं मारले मासे म्हणजे झिल्याने पकडून कशा प्रकारे वरती उडायचे आहेत आणि कशा प्रकारे झिल्यात पडायचे आहेत ते तुम्ही रात्रीचे बघता आले नाही, पण ते मी आता दिवसाचे तुम्हाला मी दाखवेनच. शक्यतो जर पाऊस पडला तर बघा पावसाचं वातावरण झालं आहे आणि पण सगळीकडे ढग पांढरे धोप झालेत आणि धूर येतो आहे साईडनी सगळीकडून रानाला. तर मी आहे आता चाललो आहे माझ्या मित्राच्या इथे आणि मित्राच्या घरी जाऊन बॅटरी रात्री चार्जिंगला लावायची आहे, कारण आज पण नाईट करायची आहे आम्हाला. बघू आज जर पाऊस पडला तर मासे भेटेल नक्की. आणि तरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणे मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत राहीन त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपण आता व्हिडिओला जास्त विलंब न लावता आपण आता मित्राच्या घरी जाणार आहोत आणि तिथून तो समजा घरी असला तर त्याला घेऊन मग डायरेक्ट नदीवरती जाणार, आणि जर नसेल तर मी डायरेक्ट मग नदीवरती जाईन. आणि आज मी दाखवेन की दिवसाच्या कसे मासे चढतात, जिल्ह्यात पडतात आणि कशी उडी मारतात. खवल असते ती डायरेक्ट नदीतून डायरेक्ट उडी मारते कशा प्रकारे, आणि मासे कसे पकडतात आणि झिला काय लावायची टेक्निक आहे, कोकणी पद्धतीने कसे मासेमारी करतात पारंपरिक पद्धतीने, ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तरी आपण चला उशीर न लावता आपण जाऊया. तर मित्रांनो आता गाडी चालवतोय आणि आता चाललोय मी तिकडेच मित्राकडे. थोड्यात 5 मिनिटात मित्राचं गाव आहे खाली देवघर निवाचीवाडी म्हणून, तर त्या खापरा ठिकाणी आपल्याला गेला रात्री मासे पकडलेले, ते तुम्ही व्हिडिओ बघितलीच असाल. तर आता बघूया, माझ्या मित्राला फोन केलेला तो फोन उचलला नाही. काल आम्ही त्या रात्री तिघेजण होतो, तर आता मी एकटाच चाललो आहे, तो काय फोन उचलत नाही. आणि मला मित्र रात्री बोललेला की लवकर ये म्हणून सकाळी, तेव्हा मी जातोय. आणि हे बघा चिखल बघा कसा आहे, पूर्ण रोडची वाट लावून टाकले. यावर्षी रोड होईत होता तो पण नाही कुठं राहिला, अर्धा केली आणि अर्धा दिवाळीत, म्हणजे तोपर्यंत गाड्या फसतायत सगळ्या लोकांच्या इकडे. तर मित्रांनो चाललोय मी, बघूया आता.
आता कुठे उभा राहू, पुढे राहू का इथं राहू? तर पुढेच
पुढंच गावा.
आले तरी बांद्रा नाही जाते गाड्या. आता मग एक सफेद गाडी गेली कोणाची तरी.
मित्रांनो, आलेलो आहोत आपण निवाच्या वाडीमध्ये आणि मित्राच्या घरी जातोय. बघूया घरात आहे काय तो. ओ बाब्या,
वाट बघतोय दोन दोन डोळ्यांनी, दोन दोन डोळ्यांनी वाट बघतोय.
हा गेला काय?
नाही बा, झोपलाय.
हा अच्छा, पण मला म्हणला 8 वाजता आहे. 8 वाजता 5 5:30 वाजता जाऊन 8 वाजता कधी येणार?
हो बा. आणि काका उठवत होत तर म्हणतो नाही हो पप्पा, माझ्या उठव, मला झोप आली,
रात्री म्हणला की नाही मी दोन दोन दिवस जागा राहीन.
झोप आली मला हो पप्पा.
रात्रीचं जागरण कुठं आहे?
हा काय सगळे अडचण तांदूळ बिंदूळ आणले ते ठेवले कोंडून सगळंच भरवले.
अरे ए बाई, नेला ना तिकडे सगळं.
दादा गेला मगाशी, तो बोलला सोनूला पाठवा म्हणून वहिनी खाली.
कोण मनोजदा?
हो.
मनोजदा सकाळी 8 वाजताच गेला.
पाऊस नाही पडला तर मासच भेटणार नाही.
खाली बघ, खाली भरपूर आहे. हा
मित्रांनो, ढव बघा कसला आहे.
खाली टाकला ना तो मासा वर उड्या मारणार परत. ओय, वाटल्यास आतमध्ये पोटात टाक ना त्याला थोडासा.
तर मित्रांनो आम्ही रात्री इथे मासे पकडले हो. बघा कसं झिलं लावलेलं आहे. रात्रीचं तर काय दिसलं नाही. आणि आता आम्ही आलो बघायला की मासं चढतायत काय. हा बघा रायडर आपला
हा राहू दे, राहू दे.
मनोजला झिला लावतोय.
ओके ओके, एक नंबर लागलाय.
एक नंबर मजा येते रात्री, खूप भारी वाटला मासा पकडताना. 2-2 3-3 किलो मासा नेलो. हे बघा ह्या बांबू दगड्याने पॅक केलेला आहे आणि या बांबूला कशा बांधलेल्या आहेत आणि तिकडं झिलं डोळलेलं आहे. आणि त्या झिल्याने रात्री आम्ही मासं पकडलो. आता पण पाऊस पडला की मासं भरपूर उडतील. आता पाणी बघा एकदम निवल आहे, एकदम गडूल पाणी लागतो, लाल भडक एकदम पाणी लागतो, तेव्हा कुठे मासं भेटतात. आणि मनोजदा माशांसाठी झिला लावतोय चांगल्या परफेक्ट, जिथं मासं उडतील तिथं. तर काय आपल्या बघा मनोजदाला किती मासे भेटलेत, थोडेसेच बारके बारके गावले.
आता भारी आहे.
तर पाऊस पडला तर मासे भेटतील आणि त्याच आशेवर आम्ही आलो. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अशा प्रकारे तुमच्याकडे कशा प्रकारे मासे पकडताव ते आपल्याला यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कशा प्रकारे तुमच्याकडे मासे पकडतात वलगणीचे. आमच्या इकडे असे एक बांबू टाकतात आणि असे जिले लावून पकडतात मासं. रात्रीच्या लय मासा भेटतो. तुम्ही बघितलेच असाल व्हिडिओ. हे बघा कसे 4 जिले लावलेले आहेत तिकडून त्या कोपऱ्यात. तर आता आम्ही चाललो घरी, कारण पाऊस नाही आणि मासे पण नाही एवढे जास्त भेटत. आणि आम्ही आता घरात चाललोय.
अपलोड केली
नाही आणि आता थोडा वेळ रेस्ट करताव, बघताव काय उडतायत काय, आणि मग आम्ही जाताव घरी.
माशांची.
आणि बघूया जर पाऊस असला तर येऊया. कधी मासे भेटतील का?
अर्धा तास तरी पाऊस पडायला लागेल. अर्धा तास पाऊस पडला ना 10-15 किलो मासे भेटतील.
आणि अर्धा तास पडल्यावर
हा अर्धा तास.
कोणते कोणते मासे भेटतात?
मलयाचा मासा, खवली, पाती, शिंगटी.
हां
आता नंतर बगी माहिती आहे, बगी तसं टोल येतील लांब एवढं, खायला चवीला भारी टोल.
हां हां मग
अजून टाइम आहे, पाऊस पडायला पाहिजे अर्धा तास.
ओके ओके
रात्री मित्रांनो जवळजवळ 12-13 किलो आम्ही मासं मारले, पण पाऊस नसल्यामुळे 4च्या नंतर, 4 वाजल्याच्या नंतर लॉस कंपनी, 1-1.5 किलोच मासं भेटलं.
तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितलीच असाल की रात्री आम्ही कसे मासे मारलेत आणि किती मारलेत ते. पण रात्री पाऊस गेला आणि पाणी एकदम निवल आला आणि कमी झाला पाणी, त्यामुळे मासे चढायचेच बंद झाले. मग सकाळी आम्ही 5:30 वाजता घरी गेलो. हा होता इथेच, पावसाची वाट बघत होता, पण पाऊस काय आला नाही, त्यामुळे नंतर घरी गेला निघून. हा बघा कुठं गेला. इसको बोलते हैं मलिया का मासा, एकदम ओरिजिनल फ्रेश. ह्यात पण अंडी असतील ना ग?
ऐ, त्याला खाली जाऊ दे.
त्या गबींवर जायत असेल मासा.
आपल्या
हा
ही साईडची काट आहे ना, ही काट.
हो.
व्हिडिओ बंद कर.
हा
कोण यायच्या आधी आपलं पडला ना आता भेंडी खराब पडेल.
तर मित्रांनो चला घरी चाललोय आणि पाऊस नाही त्यामुळे मासे चढत नाही जास्त, आणि एक एक दोन दोन चढतात फक्त बारीक बारीक.
रात्रीपासून पाऊस नाही.
आणि चला आता आपण घरी जाऊया. आता काय डायरेक्ट पाऊस पडल्यावर आपण येऊया.
मी जातो, तू आहेस ना घरात? आणि नंतर येतो मी थोड्या टायमात, तू जाणार असेल तर.
तर चला आपण मित्रांनो आता घरी जायचं, कारण पाऊस नाही तर मासे पण नाही. तर व्हिडिओ कशी वाटली, कशा प्रकारे मासे पकडतात आमच्या गावी म्हणजेच देवघर निवाचवाडी येथे खापरावर, त्या या ढवाचं नाव आहे खापार, असं एकदम भयानक आहे. तर आमच्याकडे असे मासे पकडतात.
आणि आम्ही ह्या कापराचा मास्टर.
हां, तर अशा प्रकारे इकडे मासे पकडतात. आणि बघूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये की जर समजा पाऊस पडला तर दिवसाचे मासे बघायला भेटतील.
येतोय.
चला व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला बाय बाय, इतकंच आजपुरतं.